मित्रांनो, सर्वप्रथम विषय पूर्ण समजून घ्या. मी येथे मांडलेल्या मतापेक्षा सुद्धा इतरांचं वेगळं मत असू शकतं. मी मांडलेलं मत हे 100% बरोबर आहे असा दावा मी करत नाही. मी हे माझ्या अनुभवाच्या, निरीक्षणाच्या, आकलनाच्या, चिंतनाच्या आधारे मांडत आहे, जे निकोप समाज व्यवस्था निर्माण होण्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. मित्रांनो, आपण सर्व माणसं आहोत. संत असोत, महामानव असोत किंवा दैवत मानली गेलेली कोणतीही व्यक्ती असो, सर्व माणसंच आहेत. ज्याचा किंवा ज्याच्या बुद्धीचा सर्वांगाने विकास झालेला आहे अशी विकसित अवस्था म्हणजे संत अवस्था होय. ज्यांना ती प्राप्त झाली आणि त्या अवस्थेचं सर्वोच्च टोक ज्याने गाठलं, उदाहरण द्यायचं म्हटलं तर ती अवस्था म्हणजे तथागत गौतम बुद्ध यांनी प्राप्त केलेली अवस्था होय. खास करून सत्य काय, असत्य काय याचं ज्ञान लक्षात ठेवा. ज्ञान म्हणजे काय, अज्ञान म्हणजे काय, ज्यामुळे माणूस दुःखी होतो आणि ज्यामुळे माणूस आपलं मानवी जीवन सुखरूप करू शकतो, ती अवस्था म्हणजे बुद्ध अवस्था होय. ती अवस्था म्हणजे तुकारामत्व अवस्था होय. तुकाराम महाराजांनी सुद्धा ती अवस्था प्राप्त केली होती. आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाचे अंग आनंदाचे, काय सांगो झाले काहीची आबाही, पुढे नाही चाली आवडीने. आता या महामानवांना, संतांना मानणारा वर्ग म्हणजे आपल्या समाजातील बौद्ध वर्ग होय. पण तरीही इतर समाज त्यांचे विचार का स्वीकारत नाही याचे तीन महत्त्वाची कारणं आपण पाहणार आहोत, जी अत्यंत महत्त्वाची आहे. आता एकेकाळी संपूर्ण भारत बौद्धमय होता. त्याच्या अगोदर सिंधू संस्कृती होती. बौद्ध धर्मानंतर वैदिकांचं वर्चस्व असणारा हिंदू धर्म अस्तित्वामध्ये आला आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी परत बौद्ध धर्म स्वीकारला. येथील विषमतावादी वर्णव्यवस्थेमध्ये अस्पृश्य मानल्या गेलेल्या वर्गाने बौद्ध धर्माची कास धरली. त्यांची बौद्धिक, आर्थिक, सामाजिक प्रगती झाली. बाबासाहेबांनी सांगितलं की मी संपूर्ण भारत प्रबुद्ध करीन. प्रबुद्ध म्हणजे काय तर जागरूक भारत, ज्ञानी, सत्य काय असत्य काय याची जाण असणारा, पण त्यामध्ये विवेक आहे, प्रगल्भता आहे, असा समाज निर्माण करण्याचं स्वप्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं होतं. परंतु हे स्वप्न आजही स्वप्नच आहे. याबद्दल बौद्ध समाजाने कधी विचार केलेला आहे का? आता जे बौद्ध झालेले आहेत त्यांचा आजही काही जणांचा हिंदू धर्मावर राग आहे. राग असणं स्वाभाविक आहे, परंतु आज जग ज्या स्पीडने बदलत आहे, ज्या वेगाने बदलत आहे, तो वेग लक्षात घ्या. त्या स्पीडने आपण बदलत आहोत का आणि त्या स्पीडने येथील व्यवस्थेवर कोणी कब्जा केलेला आहे याचं चिंतन मनन करण्याची वेळ आलेली आहे. आता मित्रांनो लक्षात ठेवा, बौद्ध समाज जे सांगत आहे ते 100% सत्य आहे असं असून सुद्धा येथील हिंदू समाज त्याला ॲक्सेप्ट का करत नाही किंवा त्याला मान्यता का देत नाही किंवा ते अनेक जण तर ते ऐकून सुद्धा घेण्याची त्यांची तयारी नसते, असं का?
यातील एक प्रमुख महत्त्वाचं कारण जे सांगितलं जातं, परंतु ते कारण नाही, वरवर असं सांगितलं जातं की येथील अस्पृश्य लोकांनी, अस्पृश्य मानल्या गेल्या लोकांनी बौद्ध धर्म स्वीकारला आणि त्यांच्याकडून आपण हे ज्ञान कसं प्राप्त करायचं किंवा त्यांचं कसं ऐकून घ्यायचं, ही भावना येथील हिंदू समाजामध्ये आहे. तर असं अजिबात नाही. आज ज्ञानाच्या सीमा सगळ्या संपलेल्या आहेत. आज ज्ञान देणारा शिक्षक, वकील, इंजिनियर, डॉक्टर आपण कोणत्या समाजातला आहे, बौद्ध समाजातला आहे किंवा कोणत्या समाजातला आहे कोणीही पाहत नाही. त्याचं ज्ञान पाहून प्रत्येकजण ऐकतो. त्यामुळे ही संकल्पना आजच्या वेगाने बदलणाऱ्या जगामध्ये कालबाह्य झालेली आहे. या मानसिकतेचे लोक नाहीत असं मी म्हणत नाही, या मानसिकतेचे लोक आहेत, परंतु यावर मात करून पुढं जाणारे सुद्धा अनेक लोक आहेत. मूळ मुद्दा आहे, लक्षात ठेवा, बौद्ध जसा धर्म आहे तसाच हिंदू धर्म सुद्धा आहे. परंतु लक्षात ठेवा, ज्या ज्या वेळेस मी स्वतः मला आलेले अनुभव सांगतो, ज्या ज्या वेळेस मी हिंदू धर्म हिंदू धर्म सांगतो त्यावेळेस लगेच कॉमेंट यायला सुरुवात होतात की हिंदू कुठं धर्म आहे का, हिंदू धर्माचा संस्थापक कोण, हिंदू धर्म कोणी सुरू केला. अरे बाबांनो, हिंदू हा धर्म आहे. येथील जवळपास 80% लोक स्वतःला हिंदू म्हणून घेतात आणि असं असताना जर अशा पद्धतीने येथील सर्वसामान्य हिंदूंवर जर अशा पद्धतीने जर भाष्य होत असेल तर ते लोक तुमचं कदापिही ऐकून घेणार नाहीत. लक्षात ठेवा, माझ्यासारखा माणूस ज्याला शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर ही विचारधारा माहीत आहेत, संतांचे विचार माहीत आहेत, तथागत गौतम बुद्धांचे विचार माहीत आहेत. लक्षात ठेवा, मी सुद्धा स्वतःला हिंदू म्हणून घेतो आणि मला हिंदू संस्कृती अत्यंत प्रिय आहे. मला माहीत आहे की आमच्या हिंदू संस्कृतीवर येथील वैदिक व्यवस्थेचं आक्रमण झालेलं आहे आणि त्यामुळे आमचा हिंदू समाज आजही गुलाम आहे. तरीसुद्धा यातून बाहेर पडून आम्हाला आमची एक निकोप समाज व्यवस्था निर्माण करायची आहे आणि आम्हाला तो आमचा हिंदू धर्म प्रिय आहे. असं असताना जर इतर सर्वसामान्य हिंदूंची काय अवस्था आहे याचा विचार बौद्ध समाजाने करणं गरजेचं आहे. आणि हिंदू हा एक धर्म आहे, जसं बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा ॲक्सेप्ट केलं होतं. बाबासाहेब आंबेडकर सुद्धा म्हटले होते की मी हिंदू धर्मामध्ये जरी जन्मलो असलो तरी हिंदू धर्मामध्ये मरणार नाही. म्हणजे हा हिंदू हा धर्म आहे हे बाबासाहेबांनी ॲक्सेप्ट केलं होतं. आता एखादा धर्म असण्यासाठी त्याला कुणीतरी सुरुवात करावी, त्याचा कोणीतरी संस्थापक असावा, हा काही नियम नाही. लक्षात ठेवा हो, 2-3 हजार वर्षापूर्वी तर ज्यावेळेस माणूस भटकंती अवस्थेमध्ये होता त्यावेळेस ना बौद्ध धर्म होता, ना इस्लाम होता, ना हिंदू होता, ना वैदिक होता, कोणताही धर्म नव्हता. आणि हे सगळे नियम कोणी बनवलेले आहेत? माणसाने बनवलेले आहेत. आणि येथील जवळपास 80%, जवळपास 100 कोटी लोक स्वतःला हिंदू म्हणून घेतात. आणि असं असताना जर हिंदू धर्म नाही असं जर म्हटलं तर त्यामुळे तुम्हाला जो प्रबुद्ध भारत घडवायचा आहे तो कदापिही शक्य होणार नाही.
आपलं मूळ टार्गेट हे असायला हवं की प्रबुद्ध म्हणजे सत्य काय, असत्य काय याचं ज्ञान माणसाला करून देणं, ज्ञान म्हणजे काय, अज्ञान म्हणजे काय याची माहिती करून देणं, हे आपलं लक्ष असलं पाहिजे. ज्या पद्धतीने जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांनी सांगितलं, धर्माचे पालन करणे पाखंड खंडन, या पाखंडाचं खंडन करून आपल्याला शुद्ध निकोप निर्मळ धर्म लोकांना देता आला पाहिजे. परंतु काही जण जर डायरेक्ट धर्मावर टार्गेट करणार असतील, त्यामुळे हिंदू धर्मामध्ये एक अशी भावना निर्माण झालेली आहे की हे लोक डायरेक्ट हिंदू धर्मालाच नावं ठेवतात आणि त्यामुळे मित्रांनो हिंदू बौद्धांच्या जवळ जात नाही, लक्षात ठेवा. दुसरी गोष्ट लक्षात ठेवा, बौद्धांनी राम कृष्ण वगैरे देवांना सोडलं काही हरकत नाही, लक्षात ठेवा. परंतु येथे करोडो हिंदू रामाला कृष्णाला मानणारे आहेत, पूजणारे आहेत. तुम्ही त्यांना देव मानणार नाही याबद्दल कोणत्याही हिंदूचा कसलाही आक्षेप नाही, कसलाही विरोध नाही. परंतु आता तुम्ही बौद्ध धर्मामध्ये गेलेला आहात, त्याची तत्वे सांगा, त्याचं तत्वज्ञान सांगा, ते विचार सांगा, लोकांना शिक्षित कसं करता येईल ते सांगा. परंतु ते सांगायचं सोडून अनेक जण, मी सोशल मीडियावरती दाखवून देऊ शकतो, अनेक जण हिंदू देवी देवतांना नावं ठेवतात आणि त्यामुळे अनेक हिंदू बौद्धांचं ऐकून घ्यायची त्यांची मानसिकता राहत नाही. तिसरी आणि महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, ज्या पद्धतीने ज्या स्पीडने जग बदलत आहे, बौद्धांनी अनेक बौद्धामध्ये इतका बदल झालेला आहे, त्यांची बौद्धिक पातळी एकदम जगामध्ये सर्वोच्च आहे, लक्षात ठेवा. बुद्धीचा सर्वोच्च विकास त्यांचा झालेला आहे हे 100% मान्य आहे. त्या तुलनेने हिंदू समाज आमचा फार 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 मागं आहे आणि या हिंदू समाजाला तुमच्या लेवलपर्यंत आणणं हे तुमचं काम असायला पाहिजे आणि त्यावर फोकस ठेवून काहीतरी काम होणं अपेक्षित आहे, परंतु ते काम कोणीही करत नाही. आणि अशामध्ये तुम्ही कोणत्या धर्माचे, धर्म येथे महत्त्वाचाच नाही हो. वारकरी साधू संतांनी, महामानवांनी, तथागत गौतम बुद्धांनी धर्माला महत्त्व दिलेलं नाही, तर या सर्वांनी नीतिमूल्यांना महत्त्व दिलेलं आहे, जी नीतिमूल्ये मानवतेवर आधारित आहेत. म्हणजे सर्वांचा धर्म कोणता आहे? मानवता धर्म आहे, लक्षात ठेवा. सर्वांचा धर्म कोणता आहे? मानवता धर्म महत्त्वाचा आहे आणि त्या मानवी मूल्यावर काम करणं गरजेचं आहे. तथागत गौतम बुद्धांचा उपदेश काही फक्त बौद्धांसाठी नाही, तर पृथ्वीवर राहणाऱ्या प्रत्येक मानवासाठी आहे. तुकाराम महाराजांचा उद्देश काही फक्त हिंदूंसाठी नाही, तुकाराम महाराजांचे अभंग काही फक्त हिंदूंसाठी नाहीत, तर तमाम संपूर्ण मानवजातीसाठी आहेत. म्हणजे महामानवांचे, साधू संतांचे विचार हे सर्व अखंड मानवजातीचे आहेत, मानवजातीसाठी आहेत आणि या विचारांची पेरणी करणं गरजेचं आहे.
आणि यामध्ये कुठेतरी कमी पडताना दिसत आहे आणि त्यामुळे जो प्रबुद्ध भारत घडवायचा आहे त्यामध्ये कुठंतरी अडथळा निर्माण होत आहे. या गोष्टी समजून घेणं गरजेचं आहे. लक्षात ठेवा, हिंदू धर्म आहे, ॲक्सेप्ट करा. हिंदू देवी देवतावर भाष्य करणं जवळपास बंद करा. हिंदू ठरवतील त्यांच्या देवी देवतांना काय करायचं, ॲक्सेप्ट करायचं, नाही करायचं, कोणत्या पद्धतीने करायचं, काय स्वीकारायचं, काय काय नाकारायचं. आणि मित्रांनो, एक निकोप समाज व्यवस्था घडवण्यासाठी सर्वांनी भाईचाऱ्याने, एकमेकांच्या सहकार्याने देवाणघेवाण करणं गरजेचं आहे आणि त्यासाठी आपल्याला प्रयत्न करावा लागेल. आजच्या या व्हिडिओमध्ये काही त्रुटी असतील, लक्षात ठेवा. अजून काही सांगायचं राहून गेलं असेल तरी कॉमेंट करून तुमचं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.